मुंबई येथे खोली घेण्यासाठी माहेराहून दोन लाख रुपये आणत नसल्याच्या कारणावरून पती, सासू, सासरे आणि नणंद यांनी दिलेल्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून विवाहितेने आपल्या दोन वर्षांच्या बाळाला सोबत घेऊन विहिरीत उडी घेतली. यामध्ये त्या दोघांचा बुडून मृत्यू झाला. काजल अवधूत सलते वय तीस, bhendawade, तालुका bhudargad, जिल्हा kolhapur आणि त्यांचा मुलगा प्रियांश वय शून्य दोन एक अशी त्यांची नावे आहेत. आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी संशयित आरोपी अवधूत बळवंत सलते, आई यशोदा, वडील बळवंत नाना सलते सर्व राहणार bhendawade, तालुका bhudargad, विवाहित बहीण श्यामल दत्तात्रय पाटील नाधवडे, तालुका bhudargad यांच्या विरोधात मयतेचा भाऊ शामराव सुरेश पाटील राहणार mugali, तालुका कागल यांनी तक्रार bhudargad पोलिसात दिली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी: अवधूत सलते आणि त्यांचे आई, वडील, बहीण हे संशयित काजल हिला मुंबई येथे खोली घेण्यासाठी माहेराहून एक ते दोन लाख रुपये घेऊन ये म्हणून मारहाण करीत होते. दोन हजार सोळा पासून सलग केलेल्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून काजल हिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. तिला हा त्रास असह्य झाला होता. bhendawade येथे मंगळवारी दिनांक सव्वीस रात्री दत्त जयंतीनिमित्त गावात सोंगी भजन होते. सोंगी भजन पाहण्यासाठी अवधूत सलते यांच्या घरातील सर्व मंडळी गेली होती. रात्री साडेदहाच्या सुमारास घरात कोणी नव्हते. काजल हिचा सात वर्षांचा मुलगा झोपला होता. त्यावेळी काजल हिने प्रियांशला सोबत घेऊन पांडुरंग धुमाळ यांच्या शेतातील विहिरीजवळ गेली. तेथे तिने आपल्या बाळाला पदराला बांधून विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक माने करीत आहेत.